रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
देशसेवा व कर्तव्ये बजावून मायभूमीत परतलेल्या भारतीय सैनिक साजिद लुकमान शेख यांचा पालीत गौरव सोहळा. भारतीय सैनिक साजिद लुकमान शेख यांची पालीत भव्य सेवापूर्ती गौरव मिरवणूक. गौरव सोहळ्यास पाली सुधागडातील नागरिकांची लक्षणीय उपस्थिती. भारतीय सैन्यात मायभूमीच्या रक्षणासाठी व तिरंगाच्या सन्मानासाठी सेवेत असणे ही एक मोठी अभिमानाची व देशाभिमानी बाब आहे. रायगडच्या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी भूमीतून अनेक तरुण मोठ्या प्रेरक व देशाप्रती असलेल्या प्रेमापोटी देशसेवेच्या कार्यात स्वतःला झोकून देतात. पाली येथील साजिद लुकमान शेख यांनी देखील देशासाठी सर्वस्व योगदान दिले. ते आपली देशसेवा व कर्तव्य बजावून मायभूमीत परतलेल्या साजिद शेख यांची पाली येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, खालचा मोहल्ला अशी भव्य गौरव मिरवणूक काढण्यात आली. या सेवापूर्ती गौरव सोहळ्यास पाली सुधागड व रायगडातील आजी माजी सैनिक, देशप्रेमी नागरिक, कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी साजिद शेख यांनी सेवेत असतानाचे थरारक अनुभव कथन केले. तर सैन्यात असताना सीमेवर मायभूमीची निस्सीम सेवा केली आहेच, पण आता सेवानिवृत्तीनंतर देखील सामाजिक व सेवाभावी कार्यातून मायभूमीची सेवा करीतच राहणार असल्याचे साजिद लुकमान शेख यांनी सांगितले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
सगळे जमलेल्या पालिकरांचे, नातेवाईकांचे, कुटुंबियांचे, मित्रपरिवारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की आज फक्त माझ्या वर्दीचा मान राखण्यासाठी आणि तिरंग्याचा मान राखण्यासाठी एवढ्या मोठ्या स्वागत समारंभ रॅलीचा आयोजन केलं. आणि मी मनापासून खूप आभारी आहे तुमचं की जो मला मान सन्मान दिला त्यासाठी मी तुमचे ऋण फेडू शकत नाही. कारण की एवढ्या छोट्या अशा गावात येऊन आणि एवढ्या पदावर आज मी आहे, माझे मित्रमंडळी सहकारी सगळे येत आहेत. आणि जसं आरिफभाई इथे नतमस्तक झाला, मी ऍक्च्युली माझे फिलिंग सांगू शकत नाही आता की माझ्या भावना काय आहेत.
आज मी भारतीय सेनेत 17 वर्ष सेवाकाल पूर्ण करून कर्मभूमीतून जन्मभूमीकडे बळावेशाच्या कृपेने अल्लाह ताला के रहमो करम से आज माझ्या गावी सुखरूप पोहोचलेलो आहे. एकीकडे सध्या तरी माझ्या मनाच्या भावनांचा दवंदव सुरू आहे की मलाच कळत नाही की मी कुठल्या क्षणाला आणि काय माझ्या मनात भावना आहेत ते. एकीकडे आनंद या गोष्टीचा आहे की माझ्यामुळे आणि माझ्या वर्दीमुळे आणि माझ्या मित्रांच्या सहकार्यामुळे आणि माझ्या तिरंग्यामुळे आज आपल्या गावात देशभक्तीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसरीकडे दुःख या गोष्टीचं आहे की आजपासून माझ्या शरीरावर ही वर्दी राहणार नाही. असं म्हणतात की सैनिकाची जी वर्दी आहे ती रिटायर्ड होते, सैनिक कधीच रिटायर्ड होत नाही. तर है ना, म्हणजे आपलं थोडासा पाणी तिकडे शिफ्ट होईल. भारत माता की. मजा नहीं आया यार. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. नारे तकबीर, नारे तकबीर, नारे तकबीर. Thank you so much. Me operation रक्षकचा पार्ट होतो. 2 वर्षी सेवाकाल पूर्ण केल्यानंतर परत मी कलकत्त्याला पोस्टिंग आलो. कलकत्त्याला मी I think 2014 ते 2016 पर्यंत माझा कार्यक्रम परत ऑपरेशन ड्युटीमध्ये गेलं. त्याच्यानंतर काही दिवसानंतर आमचं युनिट मुवमेंट झालं, ते झालं गुवाहाटीला. गुवाहाटीला गेल्यानंतर तिथं मी ऑपरेशन रायनोचा पार्ट होतो, जे मॅक्सिमम नॉर्थ ईस्टमध्ये झालं आणि ते गुवाहाटी, आसाम, मिझोराम, नागालँड या साईडला रिलेटेड जे पण ऑपरेशन आहे ते ऑपरेशन रायनोच्या अंतर्गत येतात. तुम्हाला कदाचित हे गोष्टी नवीन ऐकायला वाटत असतील, पण आमची लँग्वेजच ती आहे, त्यामुळे आम्हाला ते कोडिंगमध्ये सांगायला लागते, थोडंसं ॲडजस्टमेंट करून घ्या. त्याच्यानंतर तिथे 2017मध्ये मी राहिलो ऑपरेशन रायनोचा पार्ट. त्याच्यानंतर मी परत गेलो लेह लडाखला -330 to -40 degree टेम्परेचरमध्ये. तिथे चायना बॉर्डरवर होतो आणि दोन्ही सहकारी माझ्याबरोबर तिथे होते आणि आमचा चांगला वेळ तिथे गेला. आणि ऑपरेशन स्नो लेपर्ड तिथे जे ॲक्च्युली जो पण लेह लडाखचा भाग आहे तिथं ऑपरेशन स्नो लेपर्ड म्हणून चालवलं जातं. स्नो लेपर्ड नावाचं एक वैश्विक कारण म्हणजे त्या एरियामध्ये कुठलाही झाड नाहीये, कुठलाही पक्षी नाहीये, कुठलाही जीवजंतू नाहीये. इवन जो पँगाँग त्सो लेक आहे चायना बॉर्डरवर जर तुम्ही गुगलवर सर्च कराल त्यात एक शैवाळ सुद्धा येत नाही. त्याचं कारण असं आहे, तिथं ऑक्सिजनचं प्रमाण खूप कमी आहे. पण तिथं एक स्नो लेपर्ड, लेक लेपर्ड असतं, चित्ता. तो लेपर्ड त्या वातावरणात जिवंत आहे आणि तो कायम शिकार करणं किंवा 12 महिने त्याची उपजीविका त्याच वातावरणात चालते. त्यामुळे त्याच्या नावावर त्या ऑपरेशनला स्नो लेपर्ड नाव दिले, हे त्याच्या मागचं कारण आहे. आणि 2 वर्ष तिथे कार्यकाल केल्यानंतर आज मी ऑपरेशन सिंदूर नंतर भले आम्ही J&Kला पोस्टेड नव्हतो, पण कुठे ना कुठे एक पार्टचा हिस्सा म्हणून आम्ही ऑपरेशन सिंदूरचे मेंबर होतो. आणि मला आणि काही कदाचित ओळखत नसतील तर त्यांच्या माहितीसाठी मी माझा बॅकग्राऊंड सांगतोय आणि माझा प्रवास, जर्नी प्रवास कसा झाला फौजमध्ये, जेणेकरून जे इच्छुक असतील त्यांना पण कळेल की भारतीय सेनेत काय असतं आणि कसं असतं. त्यामुळे मी माझं थोडं बॅकग्राऊंड सांगायची माझी इच्छा आहे स्वतःची वैयक्तिक. तर माझा जन्म पाली या गावातच झाला. माझं बालपणीचं शिक्षण, शालेय शिक्षण गणेश बालकृष्ण वडेर हायस्कूलमध्ये झालं. उच्च माध्यमिक शिक्षण घेताना 19 मार्च 2009 रोजी माझं आर्मीमध्ये सिलेक्शन झालं. आणि त्या आर्मीचं सिलेक्शन व्हायच्या काळामध्ये मला अनेकशा अडचणींमध्ये पण सफर करायला लागलं. म्हणजे मी गावातल्या वातावरणात निर्माण झालेलो आणि मला त्यावेळेस कोण मेंटर नव्हता, एवढा गाईड करणार नव्हता. आणि जे माझ्यापेक्षा सिनियर मंडळी आहेत आता जे आर्मीमध्ये, त्यावेळेस ती सर्विंगला होती, त्यामुळे गाईड करणारा कोणी व्यक्ती नव्हता. तर बरेचसे अडथळे आले त्या पिरियडमध्ये. आणि माझं 19 मार्च 2009 रोजी सिलेक्शन झाल्यानंतर मला ट्रेनिंग सेंटर BG Khadki येथे जॉईनिंग झालं. माझं जॉईनिंग झाल्यानंतर सुरुवातीला 15-20 दिवस तर मला कळालंच नाही मी कुठल्या दुनियेत आहे ते. कारण की असं होतं की जे आपण गावातल्या वातावरणात आलेलो असतो, शाळेत शिक्षण करत असतो, तर एक अल्लडपणा असतो आणि एक यंग स्टेजमध्ये आलेलो असतो, तर आपल्याला वाटतं की यार मेरे से बढिया कोई नहीं इस दुनिया में, जो भी है सिर्फ मैं हूँ, अशी एक थिंकिंग होऊन जाते यंग जनरेशनमध्ये. तर त्या पिरियडला 15-20 दिवस तर मी अशा धुंदीत होतो की कदाचित माझा पुनर्जन्म झाला की काय. म्हणजे कसं होतं, गावात असल्यावर आपलं काय केलं केलं नाही केलं चालायचं, कोणाचं बोलणं ऐकायचं नाही ऐकायचं, अरे तुरे करायचं. त्याच्यानंतर निवांत झोपायचं सकाळपर्यंत 11 वाजेपर्यंत, जोपर्यंत आई बोलत नाही, 2-3 मंत्र कानात पडत नाही किंवा चपलेचा मारा पडत नाही तोपर्यंत डोळे उघडायचं नाही. सॉरी, जी जेन्युइन आहे ते सांगतोय. आणि अशा परिस्थितीत मी तिकडे गेलो, सकाळचे 4 वाजले की दुनिया पळापळ सुरू होते तिकडे. म्हणजे तिकडची भारतीय सेनेबद्दल जेवढे कौतुक करीन तेवढे कमीच आहे, कारण की भारतीय सेनेमध्ये तरी पण तुमच्या माहितीसाठी 1-2 पॉईंट सांगतो. कदाचित असं काय काही मागच्या दिवसामध्ये मीडियामध्ये लई क्युरिओसिटी होती, वेगवेगळे अपडेट येत होते, लोकांच्या भावनिक ज्या कल्पना आहेत त्या वेगवेगळ्या होत्या. तरी पण मी सांगतो की इंडियन आर्मीमध्ये कधीही असा मतभेद केला जात नाही.
प्रत्येक आपल्या भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. इथे प्रत्येक गावाचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक पंथाचा व्यक्ती असतो. तिथे कुठलाही जात धर्म भेदभाव केलेला जात नाहीये. प्रत्येक व्यक्तीला आपल्या धर्मानुसार, आपल्या जातीनुसार, आपल्या सोयीनुसार आपल्या धर्माचं प्रचार आणि प्रसार करायची मुबलक सुविधा दिलेली असते. ठीक आहे. आणि ज्याला असं वाटतंय की बाबा मला सगळीकडेच जायचंय, त्या व्यक्तीला खुली सूट आहे. तू बाबा कुठे बी जा, आपल्या पाया पड, तुला वाटतंय तसं कर, पण दिवसातनं एकदा तरी आपल्या देवाला आठवण कर. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे की प्रत्येक युनिटमध्ये इंडियन आर्मीच्या एक सर्व धर्मस्थल म्हणून एक मंदिर उभारलं जातं. इथे सर्व जाती धर्मांच्या लोकांचं काय केलं जातं, सन्मान केला जातं. आणि ज्याला वाटतंय बाबा मला 10 जागी नाही जायचं, एकाच जागी ये, एकाच धर्माची म्हणजे एकाच मंदिरात सगळे देव बसवले, चाहे तो अल्लाह ताला असू दे, चाहे ते बाबा शंकर असू दे, कृष्णजी असू देत किंवा अजून कोणी, जसे आपण ख्रिश्चन धर्माचे व्यक्ती म्हणतात, सरदार साहेबान असतात, गुरुद्वारा असतो, तर सगळ्यांचं मिळून एकच मंदिर असतो आणि सगळे लोक त्या मंदिराची पूजा करतात, प्रार्थना करतात. त्याला सर्व धर्मस्थल असं बोललं जातं. दुसरा पॉईंट म्हणजे की इंडियन आर्मीमध्ये जे आपले मित्रमंडळी आहेत ते वेगवेगळ्या राज्यातनं, वेगवेगळ्या शहरातनं, वेगवेगळ्या जागेतनं येतात. प्रत्येकाची लँग्वेज वेगवेगळी आहे, प्रत्येकाच्या रूढी परंपरा वेगळ्या आहेत, तरी पण ते तुमच्याबरोबर बोलतात, वागतात. कारण की तिथे तुमचा कोणी आई बाबा नाही आहे, तिथे कोणी भाऊ बहीण नाही आहे, मैत्री नाही आहे. प्रत्येक सुखदुःखात साथ द्यायला आपले मित्रच असतात. आणि शेवटपर्यंत म्हणजे युद्धाच्या मैदानात पण तो व्यक्ती आपल्याबरोबर उभा असतो, खांद्याला खांदा लावून. आता ह्याच्यापेक्षा जास्त मी इंडियन आर्मीवर सांगू शकत नाही, भरपूर गोष्टी कॉम्पिटिशन असतात, त्यामुळे मी तेवढंच सांगेन. जाता जाता एक दोन शब्द हे पण सांगेन, देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतं आणि या देशाचे आपण देणे लागतो. प्रत्येक व्यक्तीने मी आज वर्दी प्रदान केली याचा अर्थ मीच देशभक्ती करणार असं नसतं. प्रत्येक व्यक्ती आपापल्या जागेवर आपापल्या परीने देशभक्ती करत असतो. मी तर म्हणतो जी सकाळी घंटा गाडी येते तो व्यक्ती पण देशभक्ती गीत देशभक्त आहे. आणि एक व्यक्ती जो आहे की जो मॅन्युफॅक्चरिंग कंपनी चालवते तो पण देशभक्त आहे. फक्त प्रत्येकाच्या कल्पना वेगवेगळ्या आहेत. तरी आज मी या मंचावरनं सांगतो की आतापर्यंतचा प्रवास मी 17 वर्षाचा भारतीय देश आपल्या देशासाठी दिलाय. पुढचं मी आयुष्य, माझ्या कुटुंबाचं आयुष्य या समाजकार्यासाठी, गावाच्या चांगल्या भविष्यासाठी देईन. आणि अजून एक सांगतो की मागच्या 17 वर्षात मी गैरहजर असताना माझ्या कुटुंबाला साथ दिलेल्या प्रत्येक गावकऱ्याची, समाज बांधवांची, मित्रपरिवाराची मी पुन्हा एकदा आभार मानतो. खास करून दीपक भाऊजी, पूनमताई, माझे दोन्ही बंधू जे माझ्या पाटणीचा कणा म्हणून माझ्या मागे उभे होते, आई बाबा, भाऊ मंडळी आणि सगळे मित्रपरिवार, तुमचा मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद. आणि आता मी 2-3 नारे बोलणार आहे.